सकाळी सकाळी चालू झाला आहे आमच्या इकडे पाऊस आणि रात्रभरसुद्धा पाऊसच होता. आता थोडासा कमी झाला आहे, तरी पण 10 वाजेपर्यंत हा पाऊस असाच चालू होता. तर श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व माझ्या लाडक्या मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला खूप छान अशी देवघराची क्लिनिंग वगैरे करायची आहे. तर चला. आणि आत्ताच बघा, आता आम्ही नंतर गावातून आलो, कामे वगैरे आवरले आणि मार्केटमध्ये गेले होते मी, थोडंसं बँकेतसुद्धा काम होतं. आणि त्यानंतर बघा इथे मी घटासाठी आपल्या सामान घेऊन आलेली आहे आणि अजून दिवसभर खूप काम करायचे. 1 वाजता लावीसुद्धा घ्यायची आहे आपली. आणि येथे मी पूर्ण सामान घेऊन आलेली आहे. म्हटलं नंतर जर जायचं म्हटलं तर मग भरपूर वेळ लागतो. तर सकाळी सकाळीच मी 10-11 वाजता गेले होते मार्केटला आणि सगळं काही छान असं सामान घेऊन आले. येथे नागिनीचे पानं आणलेत बघा, 15 पानं आणलेत मी, 15-16 घटासाठी. आणि पहिली माळ आपल्या इकडे 9 पानाची राहती नागिनीची पहिली माळ. आणि इथे हळदी कुंकूसुद्धा आणलं आहे. आणि जे आपण मातीमध्ये कलशाखाली जे धान्य टाकतो ते सुद्धा आपलं मार्केटमध्ये आता भेटतंय. आणि ह्यामध्ये थोडेसे गहू टाकून त्याला वाढवायचं आणि मातीमध्ये मिक्स करून आपल्याला घटस्थापनेसाठी हे कामात येईल. तर हा जो धागा दिसत आहे हा सुद्धा आपल्या घटाला सुद्धा कामी येतो आणि आपण ज्या 9 दिवस माळी टाकतो त्या माळीसुद्धा कामी येतो, माळीसाठी सुद्धा कामी येतो. तर आता काय झालंय ना, अनन्यासाठी बघा एक चुनरी आणली आहे अनन्यासाठी बघा वरती डोक्याला बांधण्यासाठी, आणि आपल्या मातेसाठी एक चुनरी आणलेली आहे बघा घटासाठी. तर हे सगळं आपलं घटाचं साहित्य झालं. आणि अनन्यासाठी सुद्धा थोडंसं सामान आणलं आहे मी. तिला सुद्धा 9 दिवस आता छान असा मेकअप वगैरे करायला. तर व्हाईट कलरचा ड्रेस शिवला आहे, तुम्हा सगळ्यांना तर माहीतच आहे. तर आज पहिल्या दिवशी मी तिला तो घालणार आहे आणि छान असा मेकअप तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मैत्रिणींनो. तर 2 डझन बांगड्या आहे बघा या मॅटलच्या आणि 80 रुपयाच्या 40 रुपये डझन मॅटलच्या बांगड्या आहेत. आणि इथं छोटासा मेकअप किट आणला आहे मी तिच्यासाठी. मी तिला रेग्युलर नाही यूज करत हा, कधीमधी एखाद्या वेळेस लावत असते, नाहीतर मी लावत नाही, कारण छोट्या मुलांसाठी हे चांगलं नसतं. तर जास्त काही मी वापरत नाही तिला, कधी एखाद्या वेळेस लावत असते. तर बघा हा सुद्धा आणला आहे मेकअप किट तिच्यासाठी आणि याच्यात सगळं काही आहे, लिपस्टिक वगैरे सगळं आहे, आय सेटसुद्धा आहे, आईसच्या वरती जे लावतात ते सुद्धा आहे. मी काही हा यूज करत नाही, पण तिलाच कधीमधी होतो. तर अशा पद्धतीने अनन्याचं सामान आणलं आहे. आणि समोर आता आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे मला एका ब्लाऊजची.
आणि लाईव्हसुद्धा चालू करायची आहे. तर चला आता आपण हे सगळं ठेवून देऊ आणि जे ब्लाऊज कट करायचे ते घेऊया. तर इथे बघा जी साडी आलेली आहे ही सुद्धा आमच्या कॉलनीतल्या ताईचीच आहे आणि त्यांना आरतीसाठी हे ब्लाऊज घालायचे आहे आज. तर आजच हे ब्लाऊज कंप्लीट करून द्यायचे आहे मला. आणि छान अशा फ्रिलच्या स्लीव ज्याच्या शिवायच्यात. तर हा ब्लाऊज मी आता इथं कट करून घेणार आहे. 34 साईजचा हा ब्लाऊज आहे. ब्लाऊज कट केल्याच्या नंतर मग घरातले सगळी साफसफाई करायची आहे मला. कपडे वगैरे माझे धुवून झालेत, घरातलं सगळं काही आवरून झालेलं आहे आणि देवघराची क्लिनिंग करायची आज. आणि जे देवघरातले भांडे वगैरे आहेत तांबे पितळाचे आपले देव ते सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. तर पटापट आता हा ब्लाऊज कटिंग करून घेणार आहे आणि हा पूर्ण ब्लाऊज शिवून आणि एका साडीला पिकोफॉल करून पुढचे कामं आपल्याला आवरायला घ्यायचेत. तर काय म्हणतात ना, बाईला काहीच कामं नसतात घरी दिवसभर असं माणसाचं म्हणणं असतं. पण मी सांगते आज दिवसभरात एक मिनटंसुद्धा मला टाईम भेटला नाही स्वतःसाठी सुद्धा. तर इथं मी ब्लाऊज कट करून घेणार आहे आणि शिवून घेणार आहे. तर स्वतःसाठी एक मिनटंसुद्धा मला टाईम भेटला नाही, पूर्ण दिवस कामातच गेला. आणि परत माणसाचं म्हणणं कसं असतं बघा, का दिवसभर घरी काय काम असतं बायकांना. तर बघा पूर्ण देवघरातले देव मी काढून घेतलेले आहे बघा इकडं. आणि इथं पितांबरीसुद्धा घेतलेली आहे आणि दुसरे भांडेसुद्धा भरपूर आहेत, ते सुद्धा काढून घेणार आहे मी आता. देवघरातले देव वगैरे आणि हे सगळे तांबे पितळाचे भांडे क्लीन करायला खूप वेळ लागतो. तर इथे मी पितांबरी घेतली आणि एक एक्सपर्ट साबण आणि घासणी आणलेली आहे, ती नवीनच आणलेली आहे. घरातली आपली रोजची वापरायची घासणी, इथं देव वगैरे क्लीन करायला वापर करायचा नाही. तर ब्रशसुद्धा मी इथं नवीनच ब्रश पण आणलेला आहे. आणि ते टोपल्यात जे पाणी तुम्हाला दिसते ते मी गरम पाणी करून घेतले, उकळून घेतलं म्हणलं तरी चालतं. तर ते पाणी थोडंसं लावायचं बघा अशा पद्धतीने आणि पितांबरी लावून ह्या देवाला आपल्याला थोडंसं कोरड्या याच्यातच घासून घ्यायचं, एकदम स्वच्छ क्लीन होतात देव. आणि एक एक करून मी पूर्ण देव इथं क्लीन करून घेणार आहे. आणि ब्रश बघा, तुम्ही म्हणसान हा ब्रश कसा वापरती, तर मी नवीनच हा ब्रशसुद्धा देवासाठीच आणलेला आहे क्लीन करण्यासाठी. इथं कुठंच लिंबाचा वगैरे काहीच वापर केलेला नाही, तर कोणत्या लिक्विडचासुद्धा वापर केलेला नाही. तर बघा पूर्ण देव मी एक एक करून इथं साफ करून घेणार आहे आता. तर हे जे गरम पाणी केलं आहे त्यामध्ये थोडंसं अगदी देवाला ते गरम पाणी लावून घ्यायचं आणि त्यानंतर पितांबरीने क्लीन करायचे.
तर सर्व देव असेच क्लीन करून घ्यायचेत आणि पूर्ण भांडेसुद्धा आणि देवघरसुद्धा खूप असं चिकट चिकट झालेलं होतं तेलाने आणि ते दिव्याचं जे तेल राहतं का त्यानी, तर ते सुद्धा मी पूर्ण आता क्लीन करून घेणार आहे. देवघर पूर्ण स्वच्छ असं पाणी टाकून जरी नाही धुता आलं तरी कपड्याने गोमूत्र आणि मीठ, गुलाबजल हे सगळं काही त्यामध्ये टाकून आणि स्वच्छ आपण ते कपड्याने पुसून घ्यायचे. किंवा तुम्हाला जर पाणी टाकून धुता येत असलं तर पाणी टाकून धुवायचं, पण आमचं बाकीचं फर्निचर आहे घरात, त्यामुळं मग पाणी टाकून जर धुतलं तर त्या फर्निचर खाली पाणी जाईल, त्यामुळं मी पूर्ण कपड्याने पुसून घेणार आहे. आणि अशी डीप क्लिनिंग देवाची सुद्धा केली पाहिजे. हे कुंखानी याने खूप असं लाल हे होतं आणि जी डिझाईन नाजूक डिझाईनचे देव राहतात त्याच्यामध्ये ते सर्व खिंडीमध्ये जाऊन बसतं. त्यासाठी ह्या ब्रशच्या साहाय्याने जर आपण देव क्लीन केले तर अगदी स्वच्छ निघतात. हा सुद्धा उपाय खूप छान आहे. तर बघा सर्व मी ह्या पद्धतीने क्लीन करून घेत आहे आता. आणि परत अनन्याला सुद्धा तयार करायचे. तर हे सर्व कामं झाल्याच्या नंतर अनन्याला बी मी तयार करणार आहे. तर हा टायमिंग आहे 3, 3:30, 4चा टायमिंग आहे बघा हा. तर हे सगळे साफ करण्यासाठी मला अगदी 2 ते 3 तास, 3 तास तर आरामशीर लागलेत, कारण की ना डीप क्लिनिंग करायची होती आणि उतरणी वगैरे सगळं भरून घ्यायचं होतं. उतरणी ज्या आपल्या आहेत त्या मी काढून घेतलेल्या आहे घासण्यासाठी. आणि स्वच्छ इथं बघा कापड मी अंथरून घेते खाली आणि लगेच देव स्वच्छ पाण्याने धुवून आणि लगेच सुकायला ठेवले. फॅनसुद्धा चालू करून घेतला आहे आणि स्वच्छ सगळे हे झाले का मग मी समोर तुम्हाला दाखवते. आता जेवढे साफ केले तेवढे मी पाण्यात धुवून घेते, गरम पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. आणि त्यानंतर हे जे स्वच्छ साईडला पाणी आहे, टप वगैरे स्वच्छच आहे तो, तर गरम पाण्यात पहिले धुवून घेतलेत, कारण की स्वच्छ निघतात. तर तुम्ही म्हणसान देवाला गरम पाण्यात धुतले, तसं काही नाही, क्लीन छान होतात बघा. तर ह्या पाण्यातसुद्धा मी आता स्वच्छ पाण्यात त्यांना क्लीन करून घेणार आहे. आणि एक एक करून सर्व देव मी क्लीन करून घेते. समोर तुम्हाला बघायला भेटन बघा. आणि पुसूनसुद्धा घ्यायचेत लगेच हे, म्हणजे याला डाग पडत नाही. तर अनन्याची कशी तयारी करणार आहे बघा मी संध्याकाळी, नक्कीच बघा मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता बघा. आणि व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अनन्याचं बघा इथं मध्ये मध्ये करायचं काम चालू आहे आणि छोटे मुलं सांभाळून काम करायचं म्हणल्यावर खूप अवघड आहे. ज्यांच्या घरी आहेत छोटे मुलं त्यांना माहीतच असेल. तर बघा किती स्वच्छ आपली गणपती बाप्पाची मूर्ती तर स्वच्छ निघलेली आहे.
तर खूप सारा टाईम या कामासाठी गेला आहे. आणि ब्लाऊजचे कामं बघून, ब्लाऊज शिवायचे, घरातले कामं बघायचे, हे सगळं बघून आहे ना खूप वेळ लागतो आणि ह्या सगळ्या कामाला टाईम भेटत नाही. तर आज काही कोणत्याही हालतीत म्हणलं आपल्याला हे काम करणं गरजेचंच आहे. आपलं रोजचंच ब्लाऊजचं आणि घरातलं काम असतं, तर देवाला वेळ देणंसुद्धा हे महत्त्वाचंच आहे. काम आपले चालतच राहणार आहे. तर बघा या पद्धतीने मी पूर्ण देवा असे क्लीन करून घेते. आणि ब्रशनं बघा, तुम्हाला खूप सोपी पद्धत आहे. ब्रशनं जर क्लीन केलं ना तर खूप स्वच्छ असे देवा निघतात. आणि पूर्ण माझ्या ह्या मूर्त्या तुम्हाला दिसतात त्या सगळ्या भरीव आहेत. पोकळ मूर्ती एकही नाही, पोकळ मूर्ती ठेवली पण नाही पाहिजे. तर तुम्ही म्हणसान हे काय नवीनच व्हिडिओ टाकला हिने, तर काहीतरी ब्लाऊजचेच नेहमीच व्हिडिओ असतात. तर काहीतरी म्हटलं आपल्याकडून थोडीशी माहिती भेटली तर कोणाचा काही फायदा होईल. आपल्या ह्या व्हिडिओतून तुम्हाला जर काही शिकायला भेटत असेल तर मला नक्कीच सांगा मैत्रिणींनो. तर अनन्याचं चालू होतं मधी मधी काम इथं. आणि घटासाठी बघा कोणी कोणी ना नारळ ठेवतं आणि कोणी फक्त पानच लावून ठेवतात. तर आम्हीसुद्धा फक्त पानं लावतो घटाला आणि त्यावरती पाण्यात माळी सोडतो. तर माती वगैरे आणायला मार्केटमध्ये मातीसुद्धा आमच्या इकडे विकत भेटते. आणि पाऊस पडल्यामुळे ना चौखोड अशी माती ओली ओलीच झालेली आहे. तर मार्केटमधून बायकांनी आणली बघा माती काही विकत. पण मग मी जी शेतातली माती असते, आमच्या दारासमोर शेत आहे, तुम्ही व्हिडिओच्या पहिले बघितलं असेल, आमच्या दारासमोरच शेत आहे. तर आम्ही त्याच्यातून आमच्या आईने मला माती आणून दिली आणि एवढे देव मी क्लीन करून घेतलेत बघा आता. आणि मग तीच माती आम्ही थोडी थोडी करून टाकली बघा घटासाठी. आणि घटीची स्थापनासुद्धा छान पद्धतीने केली वेळेवरच. आणि खूप टाईम लागला ह्या कामासाठी. बराबर संध्याकाळच्या टायमाला आमची घटाची स्थापनासुद्धा झाली आणि आमचे दिवेसुद्धा प्रज्वलित झाले दिवस माळवाच्या टायमालाच. आमच्या इकडे संध्याकाळी घट बसून घेतात, तुमच्या इकडं कधी घेतात नक्कीच सांगा. तर एकूण प्रणवसुद्धा होता, प्रणवचं बी चालू होतं उचापात्या काहीतरी पसारा इकडे इकडं करायचा. लाईव्ह संपल्याच्या नंतर मी हे सगळं काम करायला घेतलं होतं. लाईव्हसुद्धा घेतली 1.5 तास आणि मग नंतर हे काम करायला घेतलं. ते पण इम्पॉर्टंटच काम आपलं होतं. तर बघा तुम्ही शंखाची हालत कशी झालेली आहे बघा. कुंखाने, हळदीने आणि आपले नेहमी हात लागत राहतात. तर शंखसुद्धा तुम्ही बघा किती हे झालेला आहे, त्याच्यावरती चिकट वगैरे असं झालेलं आहे. तर एकदम स्वच्छ शंखसुद्धा मी क्लीन करून घेणार आहे इथं आता, तुम्ही समोर बघालच. तर अनन्या पाण्यात इथं हात घालत होती. बरं झालं गरम पाण्याचं टोपलं माझ्या साईडला आम्ही ठेवलेलं होतं. तर गरम पाणी जर त्या साईडला असतं तर अगदी तिचा हात भाजला असता. मी एकदम कडक पाणी करून घेतलं आणि मग त्याने ना मला थोडीशी मदत झाली, लवकर देव क्लीन झाले. तर ह्या पद्धतीने चालू आहे बघा आपले क्लिनिंग. एवढंच तुम्हाला दाखवलं आहे व्हिडिओमध्ये आणि बाकीची घरातली क्लिनिंग ब्लाऊज शिवून मी केली होती. तर बघा ह्या पद्धतीने एवढे देव मी क्लीन करून घेतलेत आणि सगळे आता भांडे वगैरे सगळं क्लीन करून घेते आणि मग तुमच्यासोबत शेअर करते बघा मी. तर बघा किती स्वच्छ आपल्या मूर्त्या इथं निघलेल्या आहेत. तरी अजून थोडीशी कसरत बाकी आहे. हा जो मासा आहे तो चांदीचा आहे आणि जी श्रावण महिन्यामध्ये पूजा मांडली होती ती त्याच्यासाठी आणला होता तो मासा, नवनाथाची पोथी. तर तेवढे क्लीन करून घेतल्याच्या नंतर बघा इकडं देवपूजा पूर्ण मी करून घेतली, हळद कुंकू वगैरे सगळं देवांना त्यांची पूजा वगैरे करून घेतली. देवघरसुद्धा क्लीन करून घेतलं. थोडीशी सासूबाईंनी मला मदत केली, आमच्या आईनी तांबे वगैरे त्यांनी मला घासू लागले आणि इकडं उतरणीसुद्धा मी भरून घेतल्यात. तर एकामध्ये गहू, दुसऱ्यामध्ये तांदूळ, तिसऱ्यामध्ये धने, चौथ्यामध्ये कुंकू आणि हळद. तर हे कसं आहे तर मी व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही संपूर्ण बघू शकता माहिती. आणि पूर्ण मग माझे क्लिनिंग होऊन इथे देवपूजा वगैरे पूर्ण मी करून घेतली. घटाची स्थापनासुद्धा झालेली आहे आणि जिथल्या तिथं आपली देवाची स्थापना करून घेतली. उतरणीसुद्धा भरून घेतल्या, त्यांचीसुद्धा पूजा करून घेतली, आपला दिवा प्रज्वलित करून घेतला आणि अगदी सायंकाळच्या टायमापर्यंत माझं हे सगळं काम झालं. तर हे बघा इकडं घटाची स्थापना आमची अशी करून घेतात. आमच्या इकडं जास्त डेकोरेशन वगैरे याच्या नादात पडत नाही, कारण की जी मानमनता आपल्याला करायची ती डेकोरेशनच्या नादामध्ये सगळी मागं राहून जाते. त्यासाठी मी काहीच डेकोरेशन वगैरे केलं नाही. तर इकडं संध्याकाळच्या टायमाला अनन्याची तयारी केली बघा ह्या पद्धतीने. तर कशी वाटली अनन्याची तयारी तुम्ही नक्कीच बघा. इंस्टाग्रामला सुद्धा अनन्याची ID आहे, अनन्या 6070 असा पेज तिचा आहे, त्यावरती मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, नक्कीच बघा मैत्रिणींनो. ज्या नवीन ताई आहेत चॅनलवर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा झाला माझ्या लाडकी मैत्रिणींनो नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अनन्याचा लुक कसा होता हे सुद्धा सांगा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला दुसरा लुक भेटेल. धन्यवाद.